सर, कुमारी रिया प्रदीप गीते कात्रबगाव बदलापूर यांचा पाखऱ्या आणि त्याच्याबरोबर साईनाथ रघुनाथ धावा यांचा चित्रिया ती आजच्या मैदानातील जनतेच्या मनातला हिंदी केसरी किताबाचे पंचम क्रमांकाचे मानकरी आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांक पात्र केला तास क्रमांक सात पूर्ण झालेली गाडी मोरिया प्रसन्न शंभूबाजी ग्रुप खडक वासला हरिभक्त परायण निखिल सेठ कोरडे आणि प्रवीण सेठ डसवळकर यांचा संघर्ष योद्धा या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला संघर्ष योद्धा बोल आणि त्याच्याबरोबर पहाला शिवम फार्म दहिगाव यांचा पाखऱ्या ते आजच्या मैदानातील जनतेच्या मनातला आणि हृदयातलं हिंद केसरी मैदानाचे चतुर्थ क्रमांकाचे मानकरी आजच्या मैदानातून प्रत्येक क्रमांक संपादित केला तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी भैरवना कृष्ण बापूसाहेब हाडे वाघोली रामदास आहेत शंकर पाटील कुमारी आर्या मिलिंद शेठ पाटील भुंगा आणि चिमण्या सुंदर अशी गाडी पाहिली बापूसाहेब भाडे वाघोली पुणे त्याचबरोबर हबीब पटाण शाखीर पटाण तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा चिमण्या आणि कुमारी आर्या मिलिंद पाटील कोजगाव अंबरनाथ यांचा भोंगा त्या आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली आणि त्या दोन गाड्यामधल्या झालेल्या लढतीमध्ये पंचानी व्हिडिओ शूटिंग ड्रोन शूटिंग सगळ्या शूटिंगचा या ठिकाणी मदत घेतली आणि निर्णय दिला आजच्या मैदानातील जनतेच्या हृदयातलं आणि मनातलं हिंद केसरी मैदान पेडगावकरांचं मैदान आणि या मैदानातील द्वितीय क्रमांक संपादित केला ताज क्रमांक तीन वरून धवली दिवाळी खंड कार्तिके अजय जाधव यांचा तेजा आणि तेजासोबत शरद रामभाव करबागे यांचा दिवाण्या की आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी आणि आजच्या मैदानातील सण दोन हजार पंचवीस जनतेच्या हृदयातलं आणि जनतेच्या मनातलं मानाचं हिंद केसरी मैदान पेडगाव केसरी आणि या मैदानामध्ये मा प्रथम क्रमांक संपादित केला सेमीफायनल पाच दोघांत सामना झाला आणि दोघांत सामना होऊन मोठं मन दाखवून आबाडोंगऱ्यांनी मित्रांची गाडी फायनल पळू दिली त्या गाडीचा आजच्या मधामध्ये पहिला नंबर आला ती गाडी पळाली द्वारलीकरांचा हरणा आणि शिरशवडीकरांचा वायपल आणि काळ प्रसन्न पांडेकर यांचा सोन्या आणि आबा डोंगरे वाईकरांचा जनतेच्या हृदयातल्या मानकरी आणि लक्षात घ्या जनतेच्या हृदयात मनात आज खरोखर अधिराज्य गाजवलं असेल ते चौऱ्याहत्तर वर्षाचे संघर्ष होता आबा डोंगरे वायकरांना त्याचबरोबर सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल डी एस पी न्यूज लाईव्ह संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा